छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लावायचं का कुलूप? लावायचं का? अरे, माझ्या समितीला कुलूप लावायचं का?
काळेने केला घोटाळा, आता लावा टाळा. काळेने केला घोटाळा, आता लावा टाळा. काळेने केला घोटाळा, आता लावा टाळा. काळेने केला घोटाळा, आता लावा टाळा.
जुन्नर बाजार समितीमध्ये आज सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांचं हे आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये याच जुन्नर बाजार समितीचे माजी सभापती राहिलेले रघुनाथ लेंडे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आंदोलन तर तुम्ही तीव्र केलंय, एल्गार पुकारलाय आणि यापुढची दिशा कशी असेल आंदोलन?
सर्व शेतकरी बांधवांना एवढंच सांगणार आहे की आत्ताचे जे काही सभापती आहे त्यांची मनमानी चालू आहे. संचालक मंडळाला पैसे देऊन हाताशी धरायचं आणि स्वतःला जे काही फायद्याचं असेल ते करायचं. खरं तर नारायणगाव या ठिकाणी रोडला 13 एकर जागा सपाट शिल्लक असताना ही एवढ्या महागाची जागा घेण्याची गरजच नव्हती. शेतकऱ्यांचे 30 कोटी रुपये तुम्ही वायाला घालवताय. खरं तर आपले येडगाव असेल, मांजरवाडी असेल, हिवरा असेल, पलीकडं तेजेवाडी असेल, डुंबरवाडी असेल, या ठिकाणी 1 रुपया दरामध्ये शासकीय गायरान मिळत असताना नारायणगावला जर एक मार्केट चालू आहे, उद्या येडगावला एखादं मार्केट चालेल, एखादं डुंबरवाडीला चालेल आणि फुकट जमीनमध्ये चालेल. या 30 कोटीमध्ये सगळी मार्केटं डेव्हलप होऊ शकतात. अशी परिस्थिती असताना हा व्यवहार करायची गरज नाही. आणि तुम्ही नारायणगावकर आहात, तुम्हाला माहीत आहे तर ही जागा रस्त्यापासून आतमध्ये आहे आणि 10 एकरचा गट ज्यावेळेला माणूस खरेदी करतो त्यावेळेला त्याचा रोडचा भाव आणि आतला भाव कमी असतो. 1.5 ते 2 लाख रुपये, 3 लाख रुपये सरसकट्या भावापेक्षा ही जमीन जादा नाही. आणि मग जर 3 लाख रुपयांनी धरली तर फार तर 12 कोटीचा हा व्यवहार होऊ शकतो. इथे यांनी 30 कोटी रुपये घालवलेत. आतल्या हाताने यांना हे सगळे पैसे परत मिळणार आहेत आणि हे सगळ्यांना माहीत आहे. आणि अजून एक मी सांगतो का ज्या दिवशी खरेदी व्यवहार अण्णा झाला त्या दिवशी पुण्याच्या PDC बँकेच्या हेड ऑफिसला काही पैसे त्या तिजोरीमध्ये जमा झालेत आणि काल संध्याकाळी सुद्धा हे महाशेतीत जाऊन त्यांनी तिथून ती बॅग भरून घरी नेली. याचं CCTV footage तुम्हाला जर मिळत असेल तर CCTV footage काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की आतून हा व्यवहार कसा झाला आहे, त्यांनी चुकीचं झालंय. सगळे शेतकरी एक झालेत. खरं तर आता त्यांना सुट्टी नाही आणि खरं तर त्यांना जो काही मुजोरपणा आलाय ना, हे आमच्या थोड्या थोड्या शेतकऱ्यांच्या किंवा सभासदांच्या मुजोरपणामुळे हा गैरसमजामुळे झालाय. नाहीतर अक्षरशः 2 मतांनी, 5 मतांनी, 7 मतांनी आमचे संचालक पडले आणि जरी आमचे 7-8 संचालक निवडून आले असते त्यांना हे करायची धमक नव्हती. आमच्या शेतकऱ्यांच्या काही चुका आहेत त्याच्यामुळे त्यांना हे सगळं जाणवतंय. भविष्यामध्ये हे घडणार नाही. संजय काळेला सभापतीवरून घरून घालवल्याशिवाय ही जनता स्वस्थ बसणार नाही. तुम्ही 10-15 वर्ष, 20 वर्ष मार्केट कमिटी चालवली, तुमची सेवा आता तालुक्याला बस झाली. तुम्ही आता पुण्याला जा राहायला, तसे तुम्ही कधी इथं राहत नाही. तुम्हाला गाडी आणायला पुण्यावर इथे येणार, मग तुम्ही तालुक्यात फिरणार, परत तुम्हाला सोडायला जाणार, तुमचा सगळा खर्च मार्केट कमिटीत होणार. तुम्हाला एक दिवस शेतकऱ्यांकडे जायला वेळ नाही, एक दिवस मार्केटला जायला वेळ नाही, शेतकऱ्यांचे दुःख तुम्हाला जाणून घ्यायला वेळ नाही. आता हे शेतकरी जागे झाले, हे शेतकरी तुम्हाला घरी बसवल्याशिवाय, पुण्याला पाठवल्याशिवाय किंवा परदेशात पाठवल्याशिवाय शांत बसणार नाही. हे बाकी त्यांनी जाणून घ्यावं. धन्यवाद.
आमदार शरददादा सोनवणे यांचे पाठीराखे आणि या आंदोलनाचे प्रमुख सूत्र ज्यांनी घेतली होती ते सचिन भाऊ वाळुंज आपण आहात. शरददादा सोनवणे आमदार जे आहेत ते मोर्चात सहभागी झाले नाही, काय सांगा?
दादा मुळात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आदरणीय शरददादा स्वतःच्या मुलीकडे कॅनडा या ठिकाणी आहे. जरी दादा त्या ठिकाणी सहभागी परदेशात असल्यामुळे झाले नाही, पण दादांनी या आंदोलनाचं सगळं नियोजन हातात घेतल्यासारखं तिथून त्या ठिकाणावरून सगळ्या कार्यकर्त्यांना सांगणं, त्या कार्यकर्त्यांनी आलेत का नाही ते पाहणं, प्रत्येकाला मेसेज करणं, स्वतःचं त्यांनी मनोगत, स्वतःची बाईट देखील त्यांनी परदेशातून पाठवलेली आहे की ही गोष्ट कशी चुकीची आहे. दादा कोणत्याही गोष्टीचं, चुकीच्या कोणत्याही गोष्टीचं समर्थन कधीच केलं नाही आणि करणार पण नाही. गरज नसताना तुम्ही जागा घेता तुमची स्वतःची घरं भरायला, किती चोऱ्या कराल? काय लिमिट ठेवा, खायला लिमिट ठेवा काहीतरी. अरे कशा पद्धतीने तुम्ही 13 एकर जागा त्यांचीच लोक अहवाल देतात, याला सुद्धा काय वाटलं पाहिजे आपण शासनात काम करतोय, प्रशासनाचे पैसे घेतोय, कशा पद्धतीने आपण वागतोय, काय अहवाल देतोय. 70 आणि 80 फुटाचे खड्डे आहेत का तिथं? झरे नाले ओढे असं लिहिलंय तिथं. अरे काय बोलताय, काय देताय, जरा भानावर राहा. हे शेतकऱ्यांचं आहे, हे तुम्हा आम्हा कोणाचं नाही. हे सर्वसामान्य शेतकरी जेव्हा 2-2 रुपये माल घेऊन तिथं सेस देतो ना, त्यावेळेला हे सगळं चाललंय. कुणीतरी त्या दिवशी म्हटलं की संजय काळ्यांनी चांगला कारभार करून त्या ठिकाणी बाजार समिती नफ्यात आणली. चुकीचं बोलू नका बाबांनो. ज्या वेळेला शेतकरी माल तयार करतो आणि तो मार्केटमध्ये येतो ना, त्याच्या सेजमधून नफा होतोय. संजय काळ्यांनी करोडो रुपयाचा तोटा या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा केलाय. मगाशी माऊली म्हणले, जर तो बेल्याचा शेळ्यांचा बाजार वड्यातच भरतोय, गेले ऐतिहासिक बाजार वड्यात भरतोय, तो जर प्रामाणिकपणे चाकणच्या धर्तीवर चांगला केला असता ना, तर आजपर्यंत त्या बाजार समिती बाजाराच्या माध्यमातून करोडो रुपयाचा सेज या बाजार समितीत मिळाला असता. आज ही 30 कोटीची चुकीच्या पद्धतीने जमीन घेतली ना, अशी 50 कोटीची चांगल्या पद्धतीने जमीन घेता आली असती बाबाला. पण बाबाच्या डोक्यात फक्त काळे आणि काळे बेरे, त्याच्यामुळे हे सगळं चुकीचं चाललंय.
विद्यमान सभापती तुमच्या विरोधात कायदेशीर मार्गाचा अवलंब करतील असं त्यांनी पत्रकार परिषद जाहीर केलं होतं.
चॅलेंज आपलं अरे लगेच करा, घाबरतो काय? मगाशीच सांगितलं, खानदानी आहे, चोर नाही त्यांच्यासारखा. एकदा नाही 100 वेळा करा, सगळ्याला समर्थ आहे आम्ही सगळे संचालक. आम्हाला चोरी करायचीच नाही, कर नाही त्याला डर कायला. आज पण बोललोय त्यांना, तुम्ही रेकॉर्डिंग बघा म्हणला त्यांना, त्यांना म्हणा बघा. आणि आजही आम्ही सगळेजण बोललोय ना, सगळ्यांच्या विरुद्ध जा कायदेशीर. एवढे शेतकरी आले होते, सगळ्यांच्या विरुद्ध कायदेशीर जा ना म्हणा.
यापुढे तुमची लढाई कायदेशीर असेल की कशी?
आमची सगळी कायदेशीर लढाई सुरू आहे. दोन गोष्टी सांगतो, हे हरामखोर अधिकारी सगळे, हरामखोर म्हणतो मी, जबाबदारीने म्हणतो, त्यांनी पण आमच्यावर गुन्हे दाखल करा. लाजा वाटल्या पाहिजेत. सरकारचा पगार घेता, पिंटूभाऊ म्हणले चुकीच्या पद्धतीनं हे सरकारला वरच्या अधिकाऱ्याला चुकीची माहिती देण्याचं काम करतात, पुरवतात. हे सगळ्यांची एक चेन आहे आणि सगळ्यांचे खिसे गरम करायचं काम आपल्या खिशातले पैसे काढून सन्माननीय सभापती करत असतात. त्याच्यामुळं आता शेतकरी शहाणा झाला. मी मागाशी वारंवार म्हणतोय, ये दुनिया सब पब्लिक सब जानती है.
यानंतर प्रसन्न अण्णा डोके आपल्या सोबत आहेत. अण्णा, काय सांगाल, हे आंदोलन कसं पुढे जाईल?
आपण पाहिलेलं आहे की आज फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी जन आक्रोश आज तालुक्यामध्ये उभा केला. वास्तविक पाहता आत्तापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती संदर्भामध्ये अनेक नाराजी असून, अनेक सगळ्या गोष्टी असून सुद्धा शेतकरी जुन्नर तालुक्यातले सहनशील असल्यामुळे कुठलाही उद्रेक होत नव्हता. परंतु झालेला व्यवहार हा सगळ्या लोकांच्या समोर आलेला असल्यामुळे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये जे उद्रेक झालेला आहे तो पाहता दोन स्तरावरती लढाई लढली जाणार आहे. कायदेशीर बाब ह्या कायदेशीर पद्धतीने चालणार आहे. त्याच्यात कोर्ट आहे, बाकी अधिकाऱ्यांच्या संदर्भात चौकशीची मागणी आहे, बाजार समिती प्रशासक लावण्याची मागणी आहे. कायदेशीर बाबी त्याच्यामध्ये ज्या बेकायदेशीर घटना घडलेल्या असतील, अनियमित घडलेल्या असेल, ती चौकशी करून कायदेशीर बाबी लढल्या जातील आणि त्या कायदेशीर बाबीला अनुषंगाने शेतकरी आज रस्त्यावर उतरलेला आहे. हा रस्त्यावर आलेला शेतकरी आता थांबणार नाही. त्या शेतकरी रस्त्यावरची लढाई ही रस्त्यावरील लढाई त्या पद्धतीने चालू राहणार आहे. मी विशेषतः आपल्या माध्यमातून ज्या ज्या अदृश्य शक्तींनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि जे संचालक त्यांच्याबरोबर तनाने आहेत, शरीराने आहेत, परंतु मनाने आमच्याबरोबर आहेत, त्यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उद्या या व्यवहाराला विरोध करून आमच्याबरोबर यावं, शेतकऱ्याबरोबर असे यावं, अशीच आपल्या माध्यमातून विनंती करतो.
नक्कीच शेतकऱ्यांचा हा एल्गार जुन्नर तालुक्यातून सुरू झाला आहे. पाहूया हा जिल्ह्यात किंवा त्याबरोबर महाराष्ट्रात कशा प्रकारे पोहोचतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ गुंजाळसह मी किरण वाजगे, आपला आवाज, जुन्नर.